नमस्कार, M Production Spiritual चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत गणपती बाप्पाला दुर्वा प्रिय का आहेत. एकदा काय झालं, मायावी शक्तीपासून अनलासूर नावाचा भयानक असुर उत्पन्न झाला. त्याच्या कानठळ्या बसविणाऱ्या आवाजाने पृथ्वीचाही थरकाप उडत होता. त्याचे डोळे लालबुंद होते, त्यातून अग्नीच्या ज्वाळा निघत होत्या. त्याच्या वाऱ्यालाही कोणी उभे राहत नव्हते. या अनलासुराने देवांनाही दे माई धरणी ठाय करून सोडले होते. संपूर्ण देवलोक या राक्षसाच्या अत्याचारामुळे भयभीत झाले होते. अखेर सर्व देव गणपतीला शरण गेले. त्यांनी गणपतीचा धावा करताच गणपती बालरूपात प्रकट झाला. गणपतीने देवांना अनलासुरापासून भयमुक्त करण्याचे अभिवचन दिले. अनलासुराविरुद्ध युद्ध पुकारले. अनलासुराने बालरूपी गणपतीला गिळण्याचा प्रयत्न केला, परंतु गणपतीने विराट रूप धारण करून अनलासुरालाच गिळंकृत केले. त्या राक्षसाचा नाश तर झाला, पण इकडे गणपतीच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तो गडबडा लोळू लागला. त्यानं सर्वांगाला चंदनाचा लेप दिला, तरीही दाह काही कमी होईना. तेव्हा देवांनी त्याच्या डोक्यावर चंद्राची स्थापना केली. त्यामुळे गणपतीला भालचंद्र असे नाव पडले. विष्णूने आपल्या हातातील कमळ त्याच्या हाती दिले, त्यामुळे त्यास पद्मपाणी असे नाव मिळाले. भगवान शंकराने आपल्या गळ्यातील नाग गणपतीच्या कमरेला बांधला. वरुणाने गणपतीच्या सर्वांगावर पाण्याचा अभिषेक केला, तरी अंगाची लाही काही थांबेना. गणपती बिचारा तळमळत जमिनीवर लोळत होता. इतक्यात काही ऋषीमुनी तेथे आले. प्रत्येकाने एकवीस एकवीस दुर्वांची जोडी गणपतीच्या मस्तकावर ठेवली आणि चमत्कार झाला. गणपतीला तत्काळ बरं वाटलं. त्याच्या अंगाची आग शांत झाली. गणपती आनंदून म्हणाला, माझ्या अंगाची लाही शांत होण्यासाठी सर्व देवांनी नानाविध उपाय केले, परंतु दुर्वांनी माझ्या अंगाचा दाह कमी झाला. यापुढे जो मला शक्तिभावाने दुर्वा अर्पण करेल त्याला हजारो यज्ञयाग, व्रत आणि तीर्थयात्रा केल्याचे पुण्य लाभेल.
तर ही आहे त्या मागची कहाणी. म्हणूनच गणपती बाप्पाला दुर्वा प्रिय आहेत.
हा व्हिडिओ इतरांसोबतही शेअर करा, त्यांनाही ही कहाणी ऐकू द्या. धन्यवाद.